नमस्कार मंडळी, मी Rajendra chavan गेल्या 13 वर्षांपासून शिक्षक, सूत्रसंचालक आणि व्याख्याता म्हणून काम करतोय. Vivekwani YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. स्ट्रेस हा आज पर्वणीचा शब्द झालेला आहे. स्ट्रेस हा शब्द दिवसभरात ऐकायला येऊ शकत नाही, असं होऊच शकत नाही. आणि म्हणून मी सुद्धा त्या शब्दाबद्दल किंवा त्या मानसिक अवस्थेबद्दल बोलणार आहे. याचा तुम्हाला तर स्ट्रेस आलेला नाही ना? मला तर बिलकुलही आलेला नाही, कारण तो कमी करण्यासाठीच मी त्या विषयावर बोलतोय. आज जगातल्या 80% लोकांना मनोकायिक आजार झालेले आहेत आणि ही मानसिक आरोग्याच्या दृष्टीनं आणि समाजाच्या स्वास्थ्याच्या दृष्टीनं अत्यंत वाईट गोष्ट आहे. तर एक माणूस होता, तो एका ठिकाणी काम करत होता, पण त्याला पुरेसे पैसे मिळत नव्हते आणि त्याचा मालकही त्याला समजून घेत नव्हता आणि म्हणून तो खूप वैतागलेला होता, परेशान झालेला होता. काय करावं त्याला समजत नव्हतं. शेवटी तो एका साधूकडे गेला आणि म्हणाला की मी एका ठिकाणी काम करतोय, पण पुरेसे पैसे मिळत नाहीत, मालकही समजून घेत नाही, काय करावं, तुम्ही काहीतरी सांगा, उपाय सुचवा. तेव्हा साधू म्हणाला की तू असं कर की तू काम सोडून दे. तो म्हणाला की काम सोडून दिलं तर अजून जास्त टेन्शन मला येणार, कारण उदरनिर्वाहाचा प्रश्न माझ्या स्वतःचा आणि कुटुंबाचा उपस्थित होईल. मग साधू म्हणाला की तू काम करतोयस तरी पण तुला स्ट्रेस आहे, टेन्शन आहे आणि काम सोडून दिल्यानंतर सुद्धा ते आहे, मग नेमकं तुला करायचंय काय? तर मंडळी, तुम्ही काहीही करा किंवा न करा, कुठलंही काम करा, कुठेही करा, स्ट्रेस हा कमी जास्त प्रमाणात असतोच. त्याला सामोरं कसं जायचं, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, ही क्षमता, हे कौशल्य आपल्यामध्ये येणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपण स्ट्रेस कसा मॅनेज करायचा हे शिकणं आवश्यक आहे. त्याची सवय स्वतःला लावून घेणं महत्वाचं आहे असं मला वाटतं. एक प्रोफेसर एकदा तणाव व्यवस्थापन या विषयावर लेक्चर देत होते. त्यांनी एक पाण्याचा ग्लास, काचेचा ग्लास हातामध्ये घेतलेला होता आणि त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की हा काचेचा ग्लास आहे आणि त्याच्यात पाणी आहे. मी 1 मिनिट पकडला तर त्याचा माझ्या हातावर ताण येणार नाही किंवा मला त्रासही होणार नाही. पण 1 तास पकडला तो ग्लास तसाच, 2 तास पकडला तर अर्थातच माझ्या हातावर स्ट्रेस येणार, माझ्या हाताला त्रास होणार.
याचाच अर्थ काय आहे? ताण जेव्हा आपण मनामध्ये धरून ठेवतो, पकडून ठेवतो, तेव्हा त्याचा त्रास होणारच आहे. आणि म्हणून त्याला मनामध्ये थारा न देणं, लवकरात लवकर त्या ताणाला बाजूला करणं, सोडून देणं हे महत्वाचं असतं. ताण हा येतच असतो, येणारच असतो कमी अधिक प्रमाणात, पण तो आपण मनामध्ये जेव्हा धरून ठेवतो तेव्हा त्याचा जास्त त्रास होतो आणि म्हणून तो आपण तात्काळ सोडून दिला पाहिजे. तशी सवय आपण मनाला लावायला हवी. तर आता आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे, ज्याच्यामुळे आपला ताण वाढत असतो आणि आपला बराच वेळेला वेळ सुद्धा वाया जात असतो. तर एक गाढव आणि एक वाघ दोघेजण एकदा वाद करत असतात. गाढव म्हणत असतो की गवताचा रंग निळा असतो आणि वाघ म्हणतो गवताचा रंग हिरवा असतो. दोघं भांडत असतात, पण त्यांचं कॉम्प्रोमाइज काही होत नाही. असे ते शेवटी ठरवतात की आपल्यामध्ये कोणीही जिंकत नाही, तर आपण जंगलाचा राजा सिंह याच्याकडे जाऊया आणि तोच आपल्याला काहीतरी याच्यातून मार्ग सांगू शकतो. ते सिंहाकडे जातात आणि गाढव म्हणतो की गवताचा रंग निळा असतो. सिंह म्हणतो अगदी बरोबर आहे, योग्य बोलतोय तू. आणि मग गाढव खुश होतं आणि तिथून निघून जातं. पण त्या गाढवाला असं वाटत असतं की सिंहानं माझी बाजू घेतली आहे म्हणजे मी योग्य आहे, परंतु हा वाघ जे चुकीचं बोलतोय त्याला शिक्षा काहीच झालेली नाही. मग तो परत सिंहाकडे जातो आणि म्हणतो की हा वाघ जर चुकीचं बोलतोय तर त्याला काही ना काही शिक्षा झाली पाहिजे. मग सिंह म्हणतो की वाघाने 3 दिवस मौन बाळगायचं, काहीही बोलायचं नाही. आणि मग गाढवाला आनंद होतो की त्या वाघाला आता शिक्षा झालेली आहे आणि गाढव निघून जातं. तेव्हा वाघ सिंहाला म्हणतो की अहो महाराज, मला माहिती आहे गवताचा रंग हिरवा असतो, तुम्हाला माहिती आहे गवताचा रंग हिरवा असतो आणि साऱ्या जगाला माहिती आहे गवताचा रंग हिरवा असतो, तरी देखील तुम्ही असा न्याय का दिला? त्या गाढवाचं म्हणणं बरोबर का बोललात? तेव्हा सिंह म्हणतो की अरे, जर तुला माहिती आहे गवताचा रंग हिरवा असतो, मला माहिती आहे गवताचा रंग हिरवा असतो, साऱ्या जगाला माहिती आहे गवताचा रंग हिरवा असतो, तरी देखील तू त्याच्याशी वाद का घातला? म्हणजे मूर्ख कोण आहे? तू आहेस. वाद कुणाशी घालावा, कुठल्या लेवलच्या माणसाशी घालावा हे आपल्याला कळलं पाहिजे, म्हणून मी तुला शिक्षा दिलेली आहे. तर मंडळी, वाद करण्यापेक्षा आपण चर्चा केली पाहिजे. चर्चेतून गोष्टी स्पष्ट होतात, वादातून भांडणे निर्माण होतात. चर्चेमध्ये काय बरोबर हे महत्वाचं असतं आणि वादामध्ये कोण बरोबर हे महत्वाचं असतं, आणि म्हणून चर्चा ही अधिक महत्वाची आहे. निकोप दर्जाची चर्चा आपण केली पाहिजे, उदंड वाद घालता कामा नये. ओके, तर मंडळी, तुमच्या माझ्या आयुष्याची नवी कहाणी ऐकत रहा Vivekwani.